Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या आठ दिवसापासून बीडपासून जवळ असलेली ही कपिलधारवाडी आहे. या गावामध्ये जवळपास पाचशे ते सहाशे नागरिक राहतात, शेतकरी राहतात. मात्र या गेल्या आठ दिवसापासून झालेल्या पावसामध्ये या गावचं जमिनीचं खच्चीकरण होत आहे, जमीन खाली खाली सरकती आहे, त्यामुळं नागरिक भयभीत झालेत. जिल्हा प्रशासनानं या ठिकाणी भेट दिली आहे. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिल्यानंतर सार्वजनिक काही काही बांधकाम विभाग आहे त्या विभागाला सूचना केल्या आणि त्यांनी या मुख्य रस्त्यावर असा बोर्ड लावण्यात आलेला आहे की ज्या ठिकाणी कपिलधारवाडी आहे तिथे जमीन खाली सरकत असल्यानं रस्ता बंद करण्यात आलेला आहे. कपिलधारकडे जाण्याचा रस्ता हा कायमस्वरूपी या ठिकाणी सध्या तर बंद दिसतोय. मात्र त्या नागरिकांचं आरोग्य, त्या नागरिकांचा जीव धोक्यात आहे. त्यांना सुरक्षित ठिकाणी उपाययोजना केल्या असल्या तरी शासन प्रशासनानं पाहिजे तशा उपाययोजना केल्या पाहायला दिसत नाहीत. आता हा आहे मुख्य रस्ता. आपण गावात काय काय घटना घडतीये आपण नक्कीच सविस्तर जाणून घेऊया.
खचला हो. अरे खचले ना रस्ता. जाऊ दे का गाडी.
आपण आहोत बीड जवळच्या असणाऱ्या या कपिलधारवाडीमध्ये. गेल्या आठ दिवसापासून दमदार पाऊस झाल्यानं हा जी काही भाग आहे तो डोंगर भाग आता खच्चीकरण त्या जमिनीचं होताना पाहायला मिळत आहे. शासन प्रशासनाचे काही अधिकारी आले होते, त्यांनी सुद्धा या ठिकाणी पाहणी केली आहे. मात्र खबरदारी म्हणून काही नागरिकांचं स्थलांतर केलंय, पण त्यांना सुद्धा मोठ्या अडचणी आल्यात, कारण या ठिकाणी घरं आहेत, या ठिकाणी मुलं शिकत होते. मात्र आता सध्या पाहिलं गेलं तर शासन प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी आताच्या घडीला आलेला नाही. फक्त एक बोर्ड लावलाय, या गावात लोकांना येण्यास बंदी आहे. मात्र या लोकांचं करायचं काय हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर रात्री एक मध्यम पाऊस स्वरूपाचा पाऊस पडला आहे, त्यामध्ये अशा रस्त्याच्या मधोमध लांबवर भेगा पडल्या पाहायला मिळतात. ह्या ताज्या भेगा आहेत, ह्या रात्रीच मध्ये पाय- पडलेल्या भेगा आहेत. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर घर आहेत. हा एक लिंबाचं झाड आहे, हे लिंबाचं झाड सुद्धा रात्री वाकलं गेलंय, कारण त्याचा जे काही पुढचा बुडाचा भाग आहे तो खचला आहे, त्यामुळं हे झाड कधीही कोसळू शकतं. मात्र हा भाग ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणची परिस्थिती पाहायला गेली तर सध्याही तीन ते चार फूट जमीन खचली गेली आहे, रस्ता खचला गेला आहे. हा डांबरी रस्ता आहे तो सुद्धा खचला गेला आहे. हे दाखवायचा प्रयत्न कर- नक्कीच करतो. ह्या ठिकाणी सिमेंट, कॉन्क्रीट आणि डांबरीचा रस्ता आहे, मात्र हा सुद्धा अक्षरशः रस्ता खोदला गेलाय, खाली खचला गेलाय. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, गावकरी आहेत, किती वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आपण या कपिलधारवाडीमध्ये वास्तव्यात असणारे जे काही वयस्कर बाबा आहेत, काय वाटतंय पाहिलं गेलं तर बाबा काय वाटतंय, तुम्ही कधीपासून या ठिकाणी राहतात?
लय दिवसापासून आम्ही आहे तिथं.
हा, असं कधी झालं होतं का?
नव्हतं झालं, पण या वर्षी झालं पहा.
काय मागणी असेल सरकारकडे?
सरकारकडे आमचं काहीतरी नियोजन लावावं त्यांनी आमचं.
दोन दिवसापूर्वी शासन प्रशासनाचे जिल्हाधिकारी इथं आले होते, काय आश्वासन दिलं त्यांनी?
हा. करू म्हणून सांगून गेले नुसतं.
आता सध्या तुम्ही कुठे राहता?
आम्ही गावाच्या बाहेर राहतो.
सोय काय केली का?
कपिलधार अ, जेवणाची सोय केलेली आहे त्यांनी. दोन तीन टायमाला जेवण करतो आम्ही. येळामाळाने जनावर ढोरं पाहतो.
तुमचं राहतं घर या ठिकाणी होतं, आता असेल तुम्ही त्या ठिकाणी वास्तव्याला आहेत, मात्र आज तुम्ही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलात.
हा. हा. हा.
घरातलं काय काय नेलंय, सध्याची परिस्थिती काय आहे घरातली?
घरातले आम्ही पसारे कुणकड कुणकड पाठवलं आणि फक्त ढोरा गुरासाठी आम्ही रानामाळाने फिरतो.
नक्कीच पाहिलं गेलं तर शासनानं अजून कुठलीच उपाययोजना केली नाही, मात्र शासन प्रशासनानं या गावचं पुनर्वसन करण्यासाठी अनेकांनी मागणी केली आहे, मात्र तसा प्रस्ताव अजून जिल्हाधिकारी मार्फत किंवा गावकऱ्यापर्यंत आता- आतापर्यंत आलेला नाही. काय वाटतंय भाऊ, कधीपासून राहता तुमचं?
लय दिवसापासून असं तिचं पिढ्याने पिढ्या चार पिढ्या होऊन गेल्या.
काय नुकसान झालंय?
नुकसान ही का असं बिघडलं?
गावामध्ये काही अडचणी?
लय अडचण.
काय मागणी असेल मुख्यमंत्र्याकडे?
मुख्यमंत्री आम्हाला घरं बांधून द्यावं लागतं, कुठे जागा घेऊन.
नक्कीच या गावचं पुनर्वसन गरजेचं आहे, जेणेकरून एखादी मोठी दुर्घटना होण्या अगोदर तात्काळ उ- उपाययोजना आणि त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्याबरोबर काय माझं या गावचे तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. काय सांगाल भाऊ, पाहिलं गेलं तर या गावामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे, शिक्षणाचं मुलांचं काय आहे?
शाळा बंद पड्याचा हे सगळा रस्ता कसला सगळा पुनर्वसन व्हायला पाहिजे वरी. आता हे आम्हाला जसं कळतं तेव्हा आमच्या वडिलाच्या ह्याच्या बी हेच चालू होतं ना.
गावामध्ये किती नागरिकांची संख्या आहे?
आता हे तर नाही म्हणलं तरी शे पाचशे म्हणजे मतदान समजा कमी जास्त आहेत आमचा.
सातशे सातशे.
हेतून पुढं का म्हणजे आधी कधीच झालं ना असलं, ही पहिलीच बारी झाली. आता काल उली तुली गाडी येत होती वरून, तर आज तर सगळं बंदच झालं. आता सगळं म्हणजे अं, इकडून बी रस्ता पलीकडून बी रस्ता बंद केला आहे, सगळंच हे केलंय ते.
काय मागणी असेल सरकारकडे?
मागणी पुनर्वसन करून द्यावं वरी.
नक्कीच पाहिलं गेलं तर ग्रामस्थांची एकच मागणी आहे की पुनर्वसन आम्हाला या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी द्यावं आणि चांगले घर बांधून द्यावेत, कारण या ठिकाणी राहण्यासारखी, बसण्यासारखी, खाण्यापिण्यासारखी कुठलीच सुविधा या घटनेमुळं झालेली पाहायला मिळते. त्यामुळे तात्काळ आम्हाला कुठंतरी उपाययोजना करत आम्हाला न्याय द्यावा, या कपिलधारवाडी ग्रामस्थांची नक्कीच मागणी सरकारकडे आहे. शासन प्रशासन काय भूमिका घेत आहे आणि या गावकऱ्यांना कसं न्याय देत आहे याकडेच आता आपलं लक्ष आहे.
रात्री तर एक जण लय वरमात बोलत होता. सगळं गाव खाली गेल्या बी निघत रात्री का रात्री असं एवढ्यावर होतं बरं का, हे एवढ्यावर. आणि ही भीती हे आता सध्या जसे आहे का तसे एका एक पडलेले होते. काय नाही म्हणले, ते खालचे तेवढं दबायचं राहिले आणि वरच्या जागा भेटत नाही म्हणून ते त्याच्यावर आता खाली जात नाही म्हणले, शब्द देतो. हे बी ह्याच्यावर पडलं.
सध्याची परिस्थिती तर गावामध्ये यासारखं नाही. शासन येत आहे, शासनाने आमची जेवणाची सोय केली, लोक स्थलांतर मंदिरामध्ये केले आहेत, पण मंदिरामध्ये किती दिवस राहणार आणि आमची शेती कशी करणार आम्ही? तर आम्ही ह्याचा पाठपुरावा ह्या पुनर्वसनाचा जवळपास दोन हजार एकोणीस पासून करतोय. दोन हजार एकोणीसला निवेदन आहेत पुनर्वसनासाठी, दोन हजार तेवीसमध्ये इथं फक्त येत आहेत आणि जात आहेत, कुठले ॲक्शन नाही, काय नाही. पण आता सध्याची परिस्थिती पाहता की आम्ही गावामध्ये कसं राहायचं, कसं यायचं, कसं जायचं. फक्त शासनाने काय केलं, आम्हाला जेवणाची सोय करून दिली. तर आमचा बी प्रशासनाकडे असा प्रश्न पडतो की प्रशासन ज्यावेळेस आमचं माळीण होईल त्यावेळेस लक्ष देणार आहे का, हा गावकऱ्यांना प्रश्न पडलेला.
पहिल्या दिवशी या ठिकाणी काय घडलं होतं आणि आजची स्थिती काय आहे, काय वाटतं तुम्हाला?
पहिल्या दिवशी इथं म्हणजे फक्त रस्त्याला बॅगा पडलेल्या होत्या. बॅगा म्हणजे एक बोटा इतकीच बॅग होती. त्याच्यानंतर वाढत वाढत हे इथपर्यंत आले.
आता किती आहे?
आता हे जवळपास चार ते पाच फुटाचा खड्डा आहे आणि इथंच नाही तर हे जवळपास एक किलोमीटर पर्यंत बॅग आहेत पूर्ण गावामध्ये.
काय वाटतं?
ते ते म्हणते ते परिस्थिती बरोबर आहे. हे आमचं पुनर्वसनचं जे मागणी आहे ती बरोबर योग्यच आहे. बरं, एक कमरा आहेत की ते घरी एक ढासळलं, पुढचं घर टोटल ढासळून गेलं, त्यात माणसं राहत नाही, काय नाही काय नाही. संध्याकाळच्याला इथं कुणी राहत नाही, जनावर ढोरं आमचे इथंच असतात. हे मग अशी परिस्थिती असताना आम्हाला इकडे चक्रा मारावं लागतात आणि सगळे स्थलांतर केलेले आहेत कपिलधारमध्ये लोक.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तेच अर्थमंत्री सुद्धा आहेत.
हा. हा. हा.
काय मागणी असेल?
काय ते म्हणतात बघू करू, आणखीन तर काही इथं आलेलं नाही कोणी. ते येतो येतो म्हणते, ते येत नाही, तिथं आलेलं नाहीत आणखीन कोणी, पण समजा येणार म्हणतात आम्हाला, येणार आहेत आम्ही.
मी तुम्हाला कपिलधारवाडीतलं एक घर दाखवतो, त्या घराची अवस्था काय झाली आहे तुम्ही नक्की पहा. या ठिकाणी जरी शासन प्रशासनानं या घरातली माणसं जरी बाहेर लावली असली तरी त्यांच्या प्रचंड अडचणींना त्यांना सामना करावा लागतोय. त्यांचं पशुधन असेल, त्यांचे शिक्षणाचे शासकीय मुलं असतील, त्याचबरोबर त्यांचं खाण्यापिण्याचं सामान असेल, हे अक्षरशः या घरामध्ये होतं, मात्र आज ते घरात नाही आहे आणि ते लोकंसुद्धा घरात नाही आहेत. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर हेच ते घर आहे. अक्षरशः कमरे इतका खड्डा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. या आपण दारात आहोत आणि पाहायला गेलं तर हे थोडं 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 पडणं पडतंय आणि खाली खाली सरकतंय. हे घर आहे. ह्या घरामध्ये चार दिवसापूर्वी, आठ दिवसापूर्वी अनेक माणसं होती, ते अक्षरशः घर बंद आहे. अक्षरशः या ठिकाणचा परिसर जे आहे ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने खाली दरीकडे कोसळतोय. त्यामुळं शासन प्रशासनानं तात्काळ अंमल अंमलबजावणी करत या गावकऱ्यांना न्याय द्यावा एवढीच अपेक्षा. दुर्घटना घडण्या अगोदर शासनानं जागं व्हावं, जिल्हा प्रशासनानं जागं व्हावं आणि जीवितहानी होणार नाही याची काळजी प्रशासनानं नक्कीच घेतली गेली पाहिजे.
देवाने काय करायचं ऐकून घ्या. आता देवावर सगळ्याचा भरोसा समजा तुमचा माझा सगळ्या.
असं ढकलं तर ढकलत नाही झाड.
सगळी जमीनच पायान सुद्धा दबायला लागली.
एवढं मोठं बांधलं सोडून जायची वेळ.
असंच गेलं.
डायरेक्ट पलीकडे त्या ह्याच्याकडे दुकानाच्या वरी.
रात्री रात्री मी लखन.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.